नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. ब्रेकिंग न्यूज येत आहे. सफाळे विरार रोरो सेवा मार्बळपाडा जेट्टीजवळ समुद्रात अडकली. सफाळे ते विरार दरम्यान धावणारी रोरो सेवा आज मार्बळपाडा जेटीजवळ अचानक समुद्रात अडकली. बोटीत क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेतल्याने संतुलन बिघडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बोटीत जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त प्रवासी आणि पंच्याहत्तरपेक्षा अधिक वाहने असल्याची माहिती मिळाली असून गेल्या दोन तासांपासून बोट समुद्रातच अडकलेली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान बोटीचा रॅम्प उचलणाऱ्या हायड्रॉलिक युनिटचा पाईप तुटल्यामुळे बोट पुढे हालचाल करू शकत नाही असे समजते. अशी घटना घडल्यामुळे रोरो सेवेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. सफाळे विरार रोरो सेवा मार्बळपाडा जेटीजवळ समुद्रात अडकल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.